सर्व संघटना मिळून या ठिकाणी कृती समिती स्थापन करून हा कुण्या एका संघटनेचे धरणे आंदोलन नसून तमाम महाराष्ट्रातील सर्व संघटनेनी एक कृती समिती निर्माण केलेली आहे आणि या कृती समितीच्या वतीनं आज लातूरच नव्हे तमाम महाराष्ट्रातील दोनशे पन्नास आगाराच्या समोर धरणे आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी बघितलेलं आहे वातावरण कशा प्रकारे आहे. तरी माझी सरकारला विनंती आहे की आपण ताबडतोब या कर्मचाऱ्याचे प्रश्न ताबडतोब अत्यंत हायगाई न करता सोडवले पाहिजेत, कारण आम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही. आमचा कर्मचारी हा अत्यंत संवेदनशील आहे. ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये संकट आली, भूकंप असेल त्र्याण्णवचा, माळीण घाटामधली घटना असेल किंवा पूर आला असेल, आवर्षण असेल, अनेक ज्या ज्या काही नैसर्गिक आपत्ती आल्या तेव्हा माझ्या या कर्मचाऱ्याने कधीही कुठलीही आपल्या जीवाची पर्वा न करता कोरोनासारख्या संकटामध्ये आमचा चालक वाहक रस्त्यावरती पाणीसुद्धा मिळत नव्हतं, पण घसा कोरडा घेऊन अनेक ठिकाणचे परप्रांतीय लोक सोडवण्याचं काम, या धैर्याचं काम माझ्या कामगारांनी केलेलं आहे. पण अनेक वर्ष झालं हा एस टीचा कर्मचारी हा वंचित आहे. हा कर्मचारी मुख्य प्रवाहामध्ये कधी येणार? एक लक्षात घ्या, या कृती समितीनं नऊ ऑगस्टला क्रांती दिना दिवशी जे तुम्हाला त्याच्याच विशेष सांगतो, परवा दिवशी या ठिकाणी महामहिम राष्ट्रपती आहेत, सहाशे बसेस द्यायच्या आहेत, गणपतीचा पिरियड आहे, याच्यामुळं आपण सावध राहा. ही वादळापूर्वीची शांतता आहे. आम्ही संत आहे, शांत नाही. की सरकारला इशारा समजा, तुम्हाला जे काही समजायचे समजा, परंतु कामगाराचा उद्रेक जर झाला या सर्वस्वी प्रशासन आणि इथलं सरकार असेल, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि आपल्या माध्यमातून आपण ही सरकारला ही ताबडतोब हे वातावरण दाखवावं, या एस टीच्या कर्मचाऱ्याचा उद्रेक दाखवावा म्हणून आपल्याला विनंती आहे की आमच्या ज्या काही मागण्या आहेत ह्या मागण्या ताबडतोब सोडवा. यापेक्षा आम्हाला काही बोलायचं नाही, अजिबात नाही. आतापर्यंत एकही बस लातूर आगार नव्हे महाराष्ट्रातून कुठेही बाहेर निघालेली नाही.
दोन हजार सोळा ते दोन हजार वीस आणि दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस अशा करार पद्धतीनं आमचा पगार वाढतो. पण गेल्या आठ वर्षापासून आमचा करार कसलाही झालेला नाही. दोन हजार सोळापासूनचा आमचा इन्क्रीमेंटचा रेट रेट ऑफ इन्क्रीमेंट आम्हाला राज्य शासनाला दिल्यानंतर आम्हाला देणं ते बंधनकारक आहे. तरी आतापर्यंत आम्हाला गेल्या चार महिन्यापासून ते दिलं तो दिला जातो आणि तीन टक्के दोन टक्के आतापर्यंत दिला गेला, त्याचा जे एरियास आहे ते आतापर्यंत आम्हाला दिला नाही. घरभाडे भत्ता आहे, घरभाडे भत्ता बी राज्य शासनाला लागू झाल्यानंतर एस टी महामंडळाला लागू करावा असा कायदा आहे, पण त्या कायद्याचं उल्लंघन करून आतापर्यंत त्याची देखील थकबाकी दिलेली नाही. त्याच्यानंतर तुमचा आज जे प्रमुख आंदोलनाची प्रमुख मागणी जी आहे आमची की राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे राप कर्मचाऱ्यांचं वेतन हे झालं पाहिजे, ह्याच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे. ह्याच्या आधी माननीय रावते साहेबांनी चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी त्याच्यातली जी उर्वरित रक्कम राहिली ती आतापर्यंत आम्हाला लेखी असं दिलेलं आहे की त्याच्यातले तीन हजार कोटी रुपये शिल्लक राहिले, त्याच्यातले आम्हाला आतापर्यंत त्याचा पूर्ण लाभ भेटला नाही त्या जाहीर केलेल्या पॅकेजचा. तरी ते बाकी राहिलेली रक्कम जी आहे ती त्वरित अदा करावी. त्याच्यानंतर परब साहेबांनी अडीच हजार, चार हजार आणि पाच हजार असं पदनिहाय दिलं, परंतु त्याच्यातही आमचे काही अनामली निर्माण झाल्या पगारीमध्ये की जे नवीन पोरं आहेत ते जुन्याच्या पुढे गेले किंवा त्यांच्या बरोबरीला आले, हे कामगार कायद्यात असं बसत नाही. तरी तशी पगार वाढ वाढ चुकीच्या पद्धतीने केली, तर त्यामुळं ती एक मागणी आमची आहे की सरसकट पाच हजार रुपये ह्यांनी करावं आणि आमचं फिक्सेशन करावं. हे पदनिहाय सेवा ज्येष्ठतेनुसार आम्हाला सातवा वेतन आयोग म्हणजेच राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन द्यावं. यामुळं गेल्या अनेक वर्षापासून कमीत कमी आज दहा आठ वर्ष झालं आम्ही ह्याचा संघर्ष करतोय. ह्या पाठीमागं सहा महिने संप झाला, त्या संपात आमचं फार मोठं नुकसान झालं. कसलाही संप सहा महिने चालला पण आमचं काही त्याच्यामध्ये आउटपुट काही निघालेलं नाही. त्यामुळं मी माझी सरकारला विनंती आहे की हा कामगाराने स्वयंस्फूर्तपणे स्वतः या धरणे आंदोलनाला साथ दिलेली आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बसेस बंद आहेत, लातूरमधली आतापर्यंत एकही बस निघालेली नाही. तरी मला सरकारला विनंती आहे, प्रवाशाला वेठीस धरणं हे आमचं मुळीच धोरण नाही. प्रवाशांची मी दिलगिरी व्यक्त करतो की आमच्या पोटाचा प्रश्न आहे, त्यासाठी आम्ही भांडतोय की आजपर्यंत शासनानं लाडकी बहीण योजना आणि अनेक योजनाच्या अंतर्गत आपल्या एम एस सी बीवाल्यांचा टक्केवारीमध्ये करार करून दिला. तर आमचंही असं मान मागणी आहे शासनाला की ह्या योगानं आम्हालाही आमचाही पगार शासकीय कर्मचाऱ्या एवढा दिला पाहिजे, कारण आमच्या सगळ्या गाड्या शासनाच्या अधीन राहून काम करत आहेत. त्यामुळं सरकारला जे लाभ भेटतात, कॅशलेस योजना, आरोग्यदायी कॅशलेस योजना आहे, त्याच्यानंतर.